रविवारी सायंकाळी कुर्डुवाडी बस स्थानकावर एका महिलेच्या मौल्यवान साहित्य आणि मोबाईल फोन असलेले बॅग बस कंडक्टर याने परत करून प्रामाणिकपणा अजून जिवंत आहे हे दाखवून दिलं. कुर्डुवाडी लहू बस स्थानकावर प्रवास करत असताना एका महिलेचा मौल्यवान वस्तू व मोबाईल असलेले बॅग बस कंडक्टर बाळासाहेब लोखंडे यांना बसमध्ये बेवारस स्थितीत असल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी इतर प्रवाशांकडे चौकशी केली असता कुणीच याबाबत हक्क न सांगितल्याने ते कुर्डुवाडीच्या बस डेपोत जमा केले असताना सोमवारी सकाळी हरवलेल्या महिलेने आपली वस्तू रविवारी लहू कुर्डुवाडी या बसमध्ये बॅगेत हरवली आहे, त्यात मौल्यवान वस्तू व मोबाईल आदी वस्तू असल्याचा पुरावा दिल्यानंतर बस कंडक्टर बाबासाहेब लोखंडे यांनी सुपूर्द केलेले वस्तू संबंधितांना पोहोच करण्यात आले. याबाबत बस कंडक्टर बाबासाहेब लोखंडे यांनी अधिक माहिती दिली. त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल महिला प्रवाशांसह सहकाऱ्यांनी लोखंडे यांचं कौतुक केले.